SANGLI वैद्यकीय उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल झालेली तरुणी अल्पवयीन असल्याचं डॉक्टरांच्या निदर्शनास आलंय. रुग्णालय प्रशासनाने याची माहिती संजयनगर पोलिसांना दिली. पोलिसांनी स्वतःहून फिर्याद देत पीडितेशी संबंधित नऊ जणांवर लैंगिक अत्याचार, पॉक्सो, बालविवाह प्रतिबंधक कायद्यातील तरतुदीनुसार गुन्हा दाखल केला आहे. संबंधित घटना दिनांक बारा जून दोन हजार तेवीस ते नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान घटना घडल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मिरज तालुक्यातील एका गावातील सोळा वर्षाच्या मुलीचा विवाह दोन हजार तेवीसमध्ये शहरातील तरुणासोबत झाला होता. वैद्यकीय उपचारासाठी पीडितेला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिला अपत्य झालं आणि आजारपणामुळे त्याचा मृत्यू झाला. दुसऱ्यांदा पीडिता आठ महिन्यांची गरोदर राहिली. यावेळी वैद्यकीय तपासणीत ती अल्पवयीन असल्याचं डॉक्टरांच्या निदर्शनास आलं आणि त्यांनी याबाबत संजयनगर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी स्वतःहून फिर्याद देत नऊ जणांविरोधात लैंगिक अत्याचार, बालविवाह प्रतिबंधक अधिनियमातील तरतुदीनुसार गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.